म्हसवड व शहराच्या परिसरामध्ये तरसाचा वावर वाढल्यामुळं लोकवस्तीमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हसवड शहरातील जवळच असणाऱ्या कन्या विद्यालय परिसरामध्ये हा तरस लोकांना दिसला असून काही लोकांनी याचं चित्रीकरण केलेलं आहे. मात्र याबाबत वन खात्याला कळवूनही अद्यापही वन खात्यानं या तरसाचा बंदोबस्त केला नसून नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला असून हा तरस रात्री 10 दिवसापासून पाहायला मिळतोय असे इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र याबाबत वन खात्याला कळवले असून वन खात्याचे अधिकारी याबाबत अद्यापही ठोस उपाय योजना करीत नसल्यामुळं लोकांमध्ये संशयाचं वातावरण निर्माण झालं असून वन खात्याने तातडीनं या तरसाचा बंदोबस्त करून याचं रेस्क्यू ऑपरेशन करावं अशी मागणी यातील लोकांनी केलेली आहे. याबाबत नुकताच झालेला व्हिडिओ व्हायरल पाहता लहान मुलांनी या परिसरामध्ये फिरू नये असे आवाहन ग्रामस्थांतर्फे करण्यात आलेलं आहे. माणदेशी न्यूजसाठी विजय टाकणे, म्हसवड.